नमस्कार मित्रांनो, वीरा करिअर अकॅडमीमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आपण बघत आहोत काय सरळ व्याज बघत होतो मित्रांनो. सरळ व्याजचा हा पार्ट दुसरा आहे. याच्यामध्ये जे राहिले जे काही टाईप आहेत ते सरळ व्याजचे आपण इथे कंप्लीट करणार आहोत. या दिवसा जर भाग बघितला नसेल तर तुम्ही प्लेलिस्टला जाऊन ते बघणं आवश्यक आहे, कारण की सरळ व्याजावर प्रश्न हमखास परीक्षेला उतरतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. लक्षात घ्या मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीचा आजचा दिवस आपला 25वा चालू आहे. पण याचं कारण आहे थोडंसं मधामध्ये आपला गॅप पडत चालला आहे. याचं कारण दुसरं काही नाही आहे, तुमचा रिस्पॉन्स आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जो रिस्पॉन्स आहे तुमचा जसा पाहिजे तसा मला मिळत नाही, कारण की तुम्ही लेक्चर शेअर करत नसाल एकतर, किंवा जे सध्या चालू असलेल्या काय म्हणतात त्याला, म्हणजे राजकारणामध्ये एवढे गुंतले म्हणायला काही हरकत नाही की तुम्हाला इलेक्शनमध्ये एवढे गुंतले तुम्हाला अभ्यास करायचा भान नाही, एकतर ही गोष्ट असू शकते. कारण की मित्रांनो, अभ्यास करणं महत्त्वाचं आहे, कारण की तुमचा जॉब हा तुम्हाला सगळ्यात मस्ट आहे सर्वात पहिले, बाकीच्या गोष्टी नंतर. पण तुम्ही अभ्यासाव्यतिरिक्त तुम्ही बाकी गोष्टीला जर इम्पॉर्टन्स देत असाल तर नक्कीच पेपरमध्ये त्याचे तुम्हाला गुण बघायला मिळतीलच. तर माझ्या विद्यार्थ्यांना रिक्वेस्ट आहे की अभ्यास बंद नका करू, अभ्यास चालू ठेवा. अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की तुमचा रिझल्ट तुमचा ग्राउंड नाही तर तुमचा पेपर ठरवतो. ठीक आहे. तर बघा, सरळ व्याज पार्ट 2 आहे. तर याच्या आधीचं लेक्चर नसेल बघेल तर तुम्हाला माहितीच आहे काय करायचं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं, त्याच्यामध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही जाऊन सगळे लेक्चर जे गणित आणि बुद्धिमत्तेचे आहे ते बघू शकता. मित्रांनो, आजचा जो पार्ट 2 आहे याच्यामध्ये तुम्हाला बघायला काय मिळणार आहे, थोडेसे लेवल अपचे प्रश्न बघायला मिळणार. तर आता लेवल 2, ठीक आहे, आधीचे लेवल 1 बघितलं तर लेवल 2 बघणार आहोत. त्याच्यानंतर जर अजूनही तुम्ही रेल्वे पोलीस भरतीचा फॉर्म भरला नसेल तर अजूनही फॉर्म चालू आहेत. लास्ट डेट किती आहे, 15 मे आहे मित्रांनो. तर अजूनही वेळ गेलेला नाही आहे, फॉर्म भरून टाका. 10 बेस आहे, 3च सब्जेक्टचा अभ्यास करायचा तुम्हाला, त्याच्यात इंग्लिश नाही आहे. 3 सब्जेक्ट कोणते आहेत तुमचे, तर एक GK आहे, मॅथ आहे आणि नंतर रिझनिंग आहे. ठीक आहे, पूर्ण 120 प्रश्नांचा पेपर असणार आहे, 90 मिनिटात सोडवायचा. खूप सोपा पेपर असतो रेल्वेचा, आधी पेपर असतो नंतर ग्राउंड असतो. तर नक्कीच फॉर्म भरायची संधी सोडू नका, कारण की ही संधी परत परत चालून येत नाही. तर इथं वयाची सुद्धा सूट आहे तुम्हाला, जवळपास कॅटेगरीमध्ये तुम्ही 33पर्यंत फॉर्म भरू शकता, वयाच्या 33 वर्षापर्यंत. तर नक्कीच एकदा याचं डिटेल्स लेक्चर आपण आपल्या चॅनलवर घेतलेलं आहे, तर ते जाऊन तुम्ही बघू शकता.
ठीक आहे, चला वळूया आपण आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. प्रश्न काय आहे मित्रांनो, दशदशे 12% दराने 4000 रुपये मुद्दलाचे 8 वर्ष मुदतीत जेवढे व्याज मिळते तेवढ्याच रकमेवर तेवढेच व्याज 6 वर्ष मुदतीत मिळवण्यासाठी व्याजाचा दर कितीने वाढवावा लागेल. ठीक आहे, वाढवायचा आहे म्हणजे 12%पेक्षा कितीने जास्त करावं लागेल हे विचारले. तर सोपा प्रश्न आहे, थोडासा वाचताना थोडा कठीण वाटेल, पण जेव्हा मी सोडवेल तेव्हा तुम्हाला समजून जाईल की प्रश्न किती सोपा होता. बघा मित्रांनो, सरळ व्याजचं सूत्र नेहमी पाठच असलं पाहिजे. काय असतं ते, सोपं आहे ते, P into R into T, principal, rate of interest and time divide by 100. हे सरळ व्याजचं सूत्र आहे. एवढंच लक्षात ठेवायचं. ते लक्ष एवढं मुद्दल, दर, काळ हे शब्द वापरत नाही. PRT divide by 100, बस एवढंच लक्षात ठेवणं आवश्यक आहे तुम्हाला, कारण की याच्यातूनच बाकीचे प्रश्न सोडवतात तुम्हाला. तर बघा, प्रिन्सिपल काय दिलं इथे, 4000 दिलेले आहे, 4000 बरोबर आहे. रेट किती दिला आहे पहिला, तर तो दिला होता 12, ठीक आहे, गुणीला किती वर्षासाठी मित्रांनो, तर तो दिला होता 8 वर्षासाठी. ठीक आहे, जा गुणीला 100. ठीक आहे, इथे एवढं एकदा इरेज करून घेतो, प्रश्न थोडासा विस्तारामध्ये लिहायचा. तर बघा, ठीक आहे, आता किती वाढवायचे म्हणजे काय करायचं मित्रांनो, आपल्याला ते शोधायचं आहे. तर काय करायचं आहे, 4000 रुपये घ्यायचे. ठीक आहे, 4000 प्रिन्सिपलच ठेवायचे, रेट ऑफ इंटरेस्ट वाढायचा आहे म्हणून इथं आपण आर असंच ठेवणार, गुणीला किती वर्ष वाढवायचं आहे म्हणजे किती वर्षात करायचं आहे ते 6 वर्षात करायचं, म्हणजे 6 वर्ष ठेवले, गुणीला 100, हे काढायचं आहे आपल्याला. आता हे दोन दोन का लिहिलं मी, तर लक्षात घ्या मित्रांनो, याचं कारण आहे की तुम्हाला इथे आपल्याला सोपं जाईल गणित सोडवायला. आता बघा, कॉमन गोष्टी काय ते उडवून टाकायच्या, 100 उडेल, 4000 होतील, इकडले 4000 होतील, राहिलं काय मित्रांनो, 12 गुणिला 8 बरोबर R गुणिला 6. ठीक आहे, हे गोष्टी राहिल्या. आपल्याला काय काढायचं होता, आर काढायचा होता. ठीक आहे, काय करू आपण, आर इकडे घेऊ, हा 12 गुणिला 8 भागीला 6. आता बघा, 6 1 6, 6 2 12 भागीला राहिलं काय, 2 गुणिला 8 राहिलं म्हणजे किती, 16. ठीक आहे, म्हणजे बघा मित्रांनो, जर आपल्याला 12,000 दराने 4,000 रुपयात मुद्दलाचे 8 वर्षात जेवढे व्याज मिळणार होते तेवढंच 6 वर्षात मिळवण्यासाठी आपल्याला किती टक्के व्याजदर द्यावा लागला असता, 16% द्यावा लागला. पण हा कितीने जास्त द्यावा लागला आपल्याला, तर काय करावं लागेल, 16 वजा 12 करावं लागेल, म्हणजे किती वाढवून द्यावं लागेल, 4% वाढवून द्यावं लागेल. बस इथं प्रश्न हाच विचारला होता की व्याजाचा दर कितीने वाढवावा लागेल जर तो 6 वर्षामध्ये आपल्याला जेवढं व्याज काढायचं तेवढं. आता इथं रुपयाची गरज पडली का, व्याज किती आहे हे काढायची गरज पडली का? नाही, फक्त आपल्याला दर काढायचा होता म्हणून आपण एवढ्या सिम्पल ट्रिकमध्ये सोडवलेलं आहे. आता जर तुम्ही सरळ सरळ सोडवत गेले असतात तुम्हाला काय करावं लागलं असतं, पहिल्यांदा किती व्याज मिळते हे काढावं लागलं असतं, म्हणजे एवढा पोर्शन सोडून घ्यावा लागला असता म्हणून तुम्हाला व्याज मिळाला असतं. ठीक आहे, नंतर तुम्ही ते व्याज घेऊन गणित सोडवू शकले असते. पण ते कसं एवढी मगजमारी करायची नाही, ही ट्रिक लक्षात ठेवा. परत सांगतो काय केलं, एक साईड आपण जो दिलेला डाटा होता तो घेतला आणि जे काढायचं आहे तो डाटा आपण एक साईड घेतला. ठीक आहे, म्हणजे LHS आणि RHS, left hand side आणि राईट हँड साईड ही टेक्निक वापरली आणि हे गणित आपण सॉल्व्ह केलं. ठीक आहे, जे कॉमन गोष्टी त्या उडवून टाकल्या, जिथं भाग देतो तो भागही देऊन घेतला. 16% रेट ऑफ इंटरेस्ट मिळेल, म्हणजे द्यावं लागेल तेव्हा आपल्याला 6 वर्षात तेवढं व्याज मिळेल. फक्त काढायचं काय होतं की कितीने वाढवावं लागेल, जो की आधी 12 होता तर 4ने वाढवून घेतल्यावर तो 16 झाला. ठीक आहे, म्हणून उत्तर काय आलं ते 4% आपल्याला ऑप्शन उत्तर आलं की 4% दराने तो वाढवावा लागेल, तेव्हा ते 6 वर्षामध्ये तेवढं व्याज मिळेल. चला प्रश्न दुसरा मित्रांनो, प्रश्न दुसरा म्हणतो ए ने 1500 रुपये रक्कम, किती, ए ने 1500 रुपये रक्कम 3 वर्ष मुदतीसाठी बीला आणि 2000 रुपये रक्कम 5 वर्षासाठी सीला सरळ व्याजाने दिली, तर दोघांकडून एला 1160 रुपये व्याज मिळाले, तर व्याजाचा दर काय होता, ठीक आहे, किती होता हे काढायचं आहे. दर साल दर शेकडा किती होता. तर बघा याला सुद्धा तशीच टेक्निक वापरायची LHS आणि RHSची. तर माहिती आहे तुम्हाला SI equal to काय, P into R into T divide by 100. प्रत्येक वेळेस का लिहितो, कारण की बघू बघून लक्षात राहून जातो, फॉर्म्युला पाठ करायची गरज नाही पडत. ठीक आहे, हा आपला फॉर्म्युला आहे. त्याच्यामध्ये आपल्या किमती टाकून घेऊ. पहिले किती आहे 1500, 1500 रक्कम होती, किती वर्षासाठी, 3 वर्षासाठी. रेट ऑफ इंटरेस्ट दिलेला आहे का नाही, डिवाइड बाय 100. ठीक आहे, प्लस, आता प्लस काय केलं, कारण की दोघांकडून त्याला 1160 रुपये मिळाले. ठीक आहे, म्हणून यांची बेरीज करून घेतली आपण, समोर चालून करणंच आहे. तर दुसऱ्याला आता हे दिली होती एला रक्कम, बीला किती दिली होती 2000 दिले होते, याला सुद्धा 3 वर्षासाठी दिले होते. ठीक आहे, सॉरी 3 नाही 5 वर्षासाठी दिले होते, यावेळी दिले 5 वर्षासाठी, इकडं 3 वर्षासाठी. ठीक आहे, एनं दिले होते बीला आता आणि सीला, आता सीला 5 वर्षासाठी दिले आणि रेट ऑफ इंटरेस्ट इथेही दिलेलं नाही आहे, डिवाइड बाय 100. ठीक आहे, यांचे दोघांचे व्याज किती आलं होतं 1160 रुपये आलं होतं. ठीक आहे, आता याला सॉल्व्ह करत चला, ज्या ज्या कॉमन गोष्टी त्या उडवून टाका.
किंवा मग सरळ सरळ काय करता येईल, 0 0 जरी काढून घेतले तरी चालेल. बघा 0 0 कट झाले, इकडे 0 0 कट झाले, राहिलं काय बघा 15 गुणिला 3 किती येणार आहे, 15 3 45 गुणिला आर. ठीक आहे, अधिक पुढे काय अजून 5 गुणिला 20 केला किती येणार आहे, 5 2 10 म्हणजे 100 येईल. ठीक आहे, आर गुणिला आर. ठीक आहे, बरोबर 1160. म्हणजे हे काय होईल, 45 आर अधिक 100 आर बरोबर 1160 रुपये. या दोघांची बेरीज केल्यावर किती येणार आहे ती 45 आर, बरोबर. हे आले 1160. आता इथं काढायचं आहे आर, म्हणजे आर बरोबर 1160 भागीला 145. चला त्यावर भाग 5ने जातो का, जातो 5ने. बघा 5 2 10, 5 9 45 म्हणजे 29. पुढे बघा 5 2 10, 5 3 15, 1 बरोबर 5 2 10. ठीक आहे, याला भाग द्या तर 29 8, 29 8 29 जातो का, 29 जातो, 29 8 232 म्हणजे किती 8% इंटरेस्ट. बघा मित्रांनो, एने 1500 आणि ती 2000 ही जी रक्कम दिली होती बीला आणि सीला, ते किती टक्के दरात दिली होती, 8% दरात दिली होती. ठीक आहे, कसं काढलं परत बघा, हे घेतली होती बीला दिलेली होती, हे बीचा डाटा घेतला 1500 गुणिला 3, 3 वर्षासाठी गुणिला आर, आर काय दिलेलं नाही म्हणून आर घेतलंय. ठीक आहे, डिवाइड बाय 100. पुढे घेतलं नंतर 2000 दिले होते 5 वर्षासाठी, इथे बी रेट ऑफ इंटरेस्ट दिलेला नव्हता म्हणून इथं आर असंच ठेवला. या दोघांकडून व्याज मिळालं होतं एला 1160 रुपये. इथं बघा दोघांकडून एला किती मिळालं होतं, व्याज मिळालं होतं. म्हणजे जर तुम्ही याला सोडवलं असतं आणि याला सोडवलं असतं, म्हणजे जर याचं आणि याचं व्याज काढलं असतं तर त्या दोघांची बेरीज मिळून 1160 रुपये झाले असते. ठीक आहे, आणि व्याज दिलेलं आहे का आपल्याला नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथे पर्सेंटेज काढायचे होते किंवा किती रेट ऑफ इंटरेस्टने दिले होते, म्हणून आपण त्याला ती किमती तशाच ठेवल्या. जे कॉमन कॉमन गोष्टी आहेत त्या कट करत आलो, त्याच्यानंतर जे उरलेल्या गोष्टी आहेत त्यांना गुणाकार करून आपण हे केलं. हे बघा इथे 1500 आणि खाली 100 दिले होते, त्याचे 2 2 0 कट केले, 15 गुणिला 3 केलं आणि 20 गुणिला 5 केलं, म्हणून इथे 100 आणि इथे 45 आले. 45 आर प्लस 100 आर केले 145 आर आले. तर आर काढण्यासाठी काय केलं, 145 1160ला भागीला गेले. इथे 5ने भाग दिला आपण, ठीक आहे. तर 5ने भाग दिल्यानंतर 232 भागीला 29 आले. 29 8 232 होतं, इथे 8% इंटरेस्ट रेट. ठीक आहे. अशा प्रकारे दुसरं उदाहरण आपण सोडवलं. लेक्चर आवडलं तर काय करायचं आहे सगळ्यांनी, लेक्चरला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि ह्या टेक्निक तुम्हाला वारंवार प्रॅक्टिस करूनच जमतील. तर मित्रांनो लेक्चर नेहमी बघत चला, तेव्हाच तुम्हाला याचा फायदा जास्त होईल. बघा तिसरं उदाहरण आहे, 2 वर्ष मुदती मिळणारे जे व्याज आहे ते 500 रुपये मुद्दलावर मिळणाऱ्या सरळ व्याजापेक्षा 36 रुपयांनी जास्त आहे. ठीक आहे. तर त्याचा दशादशी दर किती आहे? तर बघा दर काढायचा इथे आपल्याला. तर काय म्हणतो दर, तर इथे सुद्धा तीच टेक्निक वापरायची, जास्त आणि कमीचा फरक आहे. तर इथे आपण बघू कसं करता येईल. आता इथे परत आपल्याला तोच फॉर्म्युला वापरून करायचा. तर फॉर्म्युला आता लिहित नाही, व्यवस्थित डायरेक्ट किमती घेऊ आपण. तर बघा मुद्दल किती आहे, 800 आहे, बरोबर. किती वर्षासाठी आहे, 2 वर्षासाठी आहे. रेट ऑफ इंटरेस्ट दिलेला नाही आहे, ठीक आहे, डिवाइड बाय 100. दुसरी मुद्दल आहे किती, इथं वजा का घेतले, कारण की सरळ व्याजापेक्षा इथं पेक्षा होईल म्हटलं म्हणजे काय, दोघांतील फरक दाखवलाय 36 रुपयांनी जास्त आहे, त्याच्यामुळे दोघांतला फरक असल्यामुळे इथे आपण वजाबाकी घेतली. जेव्हा फरक असतो तेव्हा वजाबाकी असते, जेव्हा दोघांचे मिळून असतं म्हणजे जिथं जोडलेल्या संख्या असतात तिथं बेरीज असते. मित्रांनो हा लक्षात ठेवा, बेरीज आणि वजाबाकीतला फरक. जेव्हा तुम्ही प्रश्न वाचता तेव्हा लक्षात घ्यायचे. आता बघा आधीच्या प्रश्नात काय दिलेलं होतं, दोघांकडून एकूण असे शब्द दिलेले होते, म्हणून मी इथं काय घेतलं, बेरीज घेतली होती, बरोबर आहे. आणि दुसरीकडे बघा इथं काय दिलेलं आहे, सरळ व्याजापेक्षा 36 रुपये जास्त, म्हणजे काय दोघांतले फरक दिलेला आहे. तर तो फरक ओळखता आला पाहिजे. जेव्हा फरक दिला म्हणून इथे मी वजाबाकी घेतली, तर फरक कशात दिला आहे, 500 रुपये 2 वर्षासाठी रेट ऑफ इंटरेस्ट काढायचा याचा, इथे 100. ठीक आहे, 0 0 कट करून घ्या, किती येणार आहे मित्रांनो, 8 गुणिला 2 केल्यावर किती येईल ते, 8 2 16 आर वजा दोघांतील फरक किती आलेला आहे, 36 रुपये. ठीक आहे, इथे 36 लिहिले, बरोबर 36. आणि इथे किती, इथे 0 0 कटल्यावर काय होतं, 5 2 10, हे 10 आर बरोबर 36. ठीक आहे, पुढे काय करायचं, या दोघांची वजाबाकी करून घ्या, काय येईल, 6 आर बरोबर 36, म्हणजे आर बरोबर काय येणार, 36 भागीला 6 म्हणजे किती, 6%.
दोघांचा दर काय आहे मग 6% आहे, म्हणजे तो आहे ऑप्शन ड तुमचं इथे चौथं उत्तर असणार आहे. मित्रांनो समजलं कसं केलं? तीच टेक्निक वापरली, फक्त इथे वजाबाकी होती. ठीक आहे, चला चौथं उदाहरण घेऊया. चौथं उदाहरण काय म्हणतं, दर दसादशे 12% दराने सरळ व्याजाने दोन बँकामध्ये समान रक्कम अनुक्रमे 2.5 व 4 वर्ष मुदतीसाठी ठेवली. त्यांच्या व्याजातील फरक हा 540 रुपये असल्यास प्रत्येक बँकेत किती रक्कम ठेवली गेलेली आहे? ठीक आहे, तर बघा इथं काय म्हटलं, तर इथे तुम्हाला प्रिन्सिपल दिलेलं नाही आहे मित्रांनो. ठीक आहे, थोडक्यात काय प्रिन्सिपल दिलेलं नाही आहे, त्याच्यामुळे आपण काय घेणार आहोत, सरळ सरळ याच्या किमती इथे जशा दिल्या तशा ठेवण्याचा प्रयत्न करूया. तर बघा हे आपलं सूत्र आहे. तर दोघांमध्ये इथे सुद्धा काय फरक दिसतोय. ठीक आहे, दोन बँकांनी समान रक्कम दिली 2.5 वर्ष 4 वर्षांसाठी आहे व त्यांच्यातील फरक काय आहे 540 रुपये. तर प्रत्येक बँकेत किती रक्कम ठेवलेली हे काढायचं. तर बघा मित्रांनो, फरक दिला म्हटल्यानंतर काय, पहिला मुद्दा काय, तो प्रिन्सिपल दिलेला नाही आहे, गुणिला इथं दर दिलेला आहे काय 12% दिलेला आहे आणि किती वर्षासाठी, पहिला दिलेला आहे 2.5 वर्षासाठी. तर इथं 2.5 वर्ष आपण पॉईंटमध्ये घेऊ. ठीक आहे, पूर्णांकामध्ये न घेता गुणिला 100 समोर घ्या. आता इथे फरक दिला म्हणजे इथे काय करणार आहे, वजाबाकी. प्रिन्सिपल असंच ठेवा, गुणिला 12% किती वर्षासाठी, 4 वर्षासाठी, गुणिला 100. ठीक आहे, यांची जी बेरीज वजाबाकी आहे ही कितीच्या बरोबर आहे, 540 रुपयाच्या बरोबर. ठीक आहे, आता याला सॉल्व्ह करत चला. तर बघा काय येणार आहे तुम्हाला, 12.5 म्हणजे 12 गुणिला 2.5 करायचं आहे, म्हणजे 12 2 24 आणि ते 6 30, बरोबर. 12 2 24 आणि ते नंतर 4 30, बरोबर आहे. म्हणजे उलटं सुलटं लिहिलं तरी काय हरकत नाही, लिहिता येतं ते व्यवस्थित, कमी जास्त करून लिहून घे. ठीक आहे, इथे मोठी संख्या समोर घेऊ म्हणजे कसं आपली मायनसमध्ये नाही येणार. ठीक आहे, 12 चौक 48 गुणिला 48 100 वजा इथे किती येणार आहे, 30 येणार आहे. ठीक आहे, 48 P वजा 30 P. ठीक आहे, 12 गुणिला 2.5 केल्यानंतर 100 बरोबर 540. आता किती येणार आहे बघा, 48 P वजा 30 P केल्यावर किती येणार आहे? 18 P 100 540. आता तुम्हाला जर 18चा पाडा येत असेल तर किती येतो? 18 इथे कितीला भाग जाईल जातो. तसं शक्यतो काय करा, एक स्टेप पुढं घेत चला. म्हणजे काय करू, P बरोबर 540 गुणिला 100 भागिला 18. ठीक आहे, ही स्टेप वाढवून घेतली आपण फक्त तुम्हाला समजण्यासाठी. 18 एका 18, 18 2 36, 18 त्रिक 54 म्हणजे इथं 30, 30 गुणिला 100 म्हणजे किती येणार आहे? 30,000 येणार, बरोबर आहे. 30,000 नाही, 3,000 रुपये येणार. प्रिन्सिपल किती इथे? 3,000 रुपये. तर आहे का ऑप्शनमध्ये तुमच्या? ऑप्शन ब तुमचं इथे उत्तर. प्रश्न विचारला होता की दोन बँकेमध्ये समान रक्कम ठेवलेली, एक 2.5 वर्षासाठी, एक 4 वर्षासाठी. ती रक्कम आपल्याला काढायची होती. फक्त एक 2.5 वर्षासाठी ठेवली होती, 4 वर्षासाठी ठेवल्यामुळे काय होणार होता, त्यांच्यात व्याजाचा जो फरक आला त्या फरक घेऊन आपण इथे दोघांमध्ये प्रिन्सिपल शोधून काढले. ठीक आहे, समान असल्यामुळे काय येणार आहे? 3,000 रुपयेच येणार आहे. ठीक आहे, त्यात काय बदल होणार आहे का? नाही. 3 वर्ष 2.5 वर्षासाठी 3,000 टाकले ते 4 वर्षासाठी. चला पुढील प्रश्न आहे, एका ठराविक रकमेची सरळ व्याजाने 8 वर्षात दाम दुप्पट होण्यास व्याजाचा दशदशी दर काय असावा? लक्षात घ्या, जेव्हा तुम्हाला दुप्पट चौपट असं दिलेलं आहे, प्रिन्सिपल दिलेलं नाही आहे, तेव्हा तुम्ही मुद्दल जे म्हणजे प्रिन्सिपल काय 100 रुपये प्रिन्सिपल आहे तर त्याचं व्याजसुद्धा किती मिळेल? 100 मिळालं तेव्हा ते दोन्ही मिळून दुप्पट होते, बरोबर. ठीक आहे, तर म्हणजे की इथं 100 रुपये काय मिळायला पाहिजे? व्याज मिळायला पाहिजे, तेव्हा ते प्रिन्सिपल काय होणार आहे? दुप्पट होणार आहे, मुद्दल दुप्पट होणार आहे. फक्त आपल्याला व्याज काढायचं आहे. लक्षात घ्या मित्रांनो, हे काढायची एक सिम्पल टेक्निक आहे. तर तुम्हाला इथे रेट ऑफ इंटरेस्ट काढायचं, तर आर बरोबर काय येईल? SI into 100 divide by P into T. ठीक आहे. आता हा रेट ऑफ इंटरेस्ट काढायचा फॉर्म्युला. फॉर्म्युले आपण पहिल्या लेक्चरमध्ये स्पष्टपणे घेतलेले आहे, डिटेल्समध्ये समजून घेतले. तर हे लेक्चर बघण्याआधी ते लेक्चर नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला दोन्ही लेक्चरमधला फरक समजून येईल आणि समजायला सोपं जाईल. तर बघा, व्याज किती मिळायला पाहिजे होतं? 100, कारण दुप्पट करायचं आहे. 100 प्रिन्सिपल पकडला आपण, म्हणजे 100 गुणिला 100 गुणिला 100 आणि हे 8. ठीक आहे. टाईम किती दिला तर 8 वर्ष. बघा, टाईम 8 वर्ष आणि व्याज काढायचं. ठीक आहे. दोन गोष्टी आपण ॲझ्युम घेतलेल्या आहेत. पहिली म्हणजे काय? प्रिन्सिपल आणि त्याचं व्याज, कारण दुप्पट घ्यायचं. ठीक आहे. 100ला 100 कटले, याला काय 100 भागीला 8. 100 भागीला 8 म्हणजे मित्रांनो सहज 12.5% येतं. हे कसं आलं तर तुम्ही भाग देऊन बघा, 8 भागी 100 भागीला 8 करा, 12.5 येईल. म्हणजे 12.5% काय आहे मित्रांनो? पूर्णांक म्हणजे काय 12 1/2%. ठीक आहे. 12.1/2% म्हणजे 12.5%. ठीक आहे. त्याला असं बी लिहितो पॉईंटमध्ये, पूर्णांकामध्ये आपण त्याला असं लिहितो. ऑप्शन ब तुमचं उत्तर राहील. ठराविक रक्कम 8 वर्षात दुप्पट करण्यासाठी किती व्याजदर द्यावा लागेल त्यांना? 12.5% व्याजदर द्यावा लागेल. ठीक आहे. चला अजून एक प्रश्न बघूया. तर बघा इथे काय दिलंय, हे तिप्पट दिलंय मित्रांनो. काय होतं दुप्पट म्हणजेच काय, तर 100 रुपये प्रिन्सिपल असेल तर तिप्पट होणार म्हणजे किती होणार ते 300 होणार. ठीक आहे. 300 होण्यासाठी व्याज किती मिळायला पाहिजे? 200 रुपये. तीच प्रिन्सिपल म्हणजे तोच फॉर्म्युला इथं वापरायचा आहे. SI into 100 divide by P into T. किती वर्षासाठी? 18 वर्षासाठी. सरळ व्याज किती मिळायला पाहिजे? 200 गुणिला 100. प्रिन्सिपल किती असणार आहे? 100च, कारण की आपण 100च ॲझ्युम करतो आणि टाईम इथे 18 वर्ष, बरोबर. 100ला 100 कट करा, 200 भागीला 18, डबलचा भाग गेला की 100 भागीला 9 येतं. 100 भागीला 9 म्हणजे किती मित्रांनो? 11.1/9%. एक ऑप्शनमध्ये ऑप्शन ब तुमचं इथे उत्तर आहे. ठीक आहे. समजलं मित्रांनो कसं केलं तर? तर नक्कीच लेक्चर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे, लेक्चरला शेअर करायला विसरू नका, कारण की जेवढं तुम्ही शेअर करसाल तेवढंच आपली Veera Career Academy सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकेल. सोबतच टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, कारण की इथे आपण GK आणि मॅथच्या काही नोट्स आहेत ते इथे आपण टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड करत असतो आणि नवीन आलेल्या जाहिरातीसुद्धा PDF तुम्हाला आपल्या या टेलिग्राम चॅनलला बघायला मिळेल. Thank you for watching. Jai Hind, Jai.